Laxmichya Paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की कला पूजाला घेऊन अद्वैतच्या केबिनमध्ये आलेली असते. पूजा आता अद्वैतला राहुलचे सगळे काळे धंदे कारनामे आता सांगणार असते आणि राहुलने तिच्यासोबत जे जे गैरवर्तणूक केलं हे आता हे सर्व काही अद्वैतला ती सांगणार असते. पूजा अद्वैत म्हणतो, काय झालं पूजा, बोल ना, काय सांगणार आहेस का? इतक्यात राहुलने या दोघींना पाहिलेलं असतं आणि त्याच्या मनात डाऊट येतो की आता पूजा सर्व काही सांगेल. या भीतीपोटी तो सुद्धा कामाचा बहाणा करून अद्वैतच्या केबिनमध्ये येतो आणि म्हणतो, अरे दादा, ते क्लायंटनी महत्त्वाची मीटिंगबद्दल सांगितलेलं आहे. अद्वैतला लक्षात येतं की राहुल समोर असल्यामुळे पूजा सांगणार नाही. अद्वैत म्हणतो, आम्ही बोलू का, नंतर आपण आपलं काय आहे ते डिस्कस करूयात, चालेल ना तुला? असं म्हणून आता अद्वैतने राहुलला केबिनच्या बाहेर जायला सांगितलेलं असतं. पूजा ऑलरेडी राहुलला पाहून खूप घाबरलेली असते, त्यामुळे पूजा आता काहीच सांगू शकत नाही.